शब्द ठेवा साहेब, एवढं बोलते.
आम्ही इथं मंगेशला न्याय मिळवून देण्यास मगर आम्ही इथून जात नाही. आम्हाला जरा थांबू द्या, आम्हाला जरा त्याच्यात बघू द्या काय केस करत असताना काही चूक झाला तो मग नंतर पुढं चुकल काय होईल हे जर आम्हाला जरा बघू द्या ना. केस केले जर का त्या दुरुस्ती करायची ते दुरुस्ती करून घेतो. ह्यांना सगळ्यांचं म्हणणं आहे फाशी व्हायला पाहिजे. ह्या ज्या काय दोन तीन गोष्टी आहेत तर आता आपण भावनेच्या आरी काही केलं, लिहून दिलं, धारांची नावं दिली, सगळं झालं, पण त्याच्यामध्ये ते परफेक्ट पूर्णपणे जे त्याचे माइंड मास्टर आहे, जे काय तिकडं ते दोघं जण कुठं ते नेरळला का कुठं आहेत ते दोघं जण आहेत ना, मगाशी नावं घेतली, त्यांचं कसं काय त्याच्यामध्ये आहे, काय सहभाग आहे, सगळं जर आम्हाला करू द्या ना. जर आम्ही आलो तर म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही जा आणि तुम्हाला धीर द्यायला नाही आम्ही हे करायला, आम्हाला पण त्यांचा करू द्या. एवढा मोठा माणूस जो आमचा त्यांनी घालवला, आज मला त्या श्रीलंकेवरनं फोन केला आमदाराने, रडायला लागला बिचारा, मलाही काय कळेना. आणि नंतर मग आम्हाला समजलं की मंगेशचं असं झालं. तुम्ही जा, आम्ही काय करायचं ते करतो आणि आम्ही घरी. गेला असेल काय मुलाला शाळेत घेऊन गेला असेल आणि ज्या क्रूरतेने मारलंय तुम्ही आता पाहिलं असेल, आम्ही ह्याच्यात पाहिलं तो मग त्याचं कारण नाही. तो साहेबांची आमची सगळी चर्चा झाली. साहेबांनी ताबडतोब त्या लोकांनी इथं फोन करून इथून पकडा, जे काय होतील आदर ते होतील ते सगळं होईल, परंतु याचा मुख्य जे सूत्रधार आहे ते कोणी का असेल. जी काय दुर्दैवी घटना घडलेली आहे, आमचा मंगेश काळोखे ह्याची जी काय निगरून हत्या, सकाळी आपल्या मुलीला मला वाटतं शाळेत सोडायला काहीतरी चाललेला होता आणि जी काय 5, 7, 10 लोकांनी काय येऊन त्याच्यावरती निगरून हल्ला केला आणि त्याला आयुष्यातून उठून लावलेला आहे. जे प्लॅनिंग मास्टर आहेत सुधाकर घारे आणि भरत भगत, त्यानंतर ज्यांचा पराभव केला, कारण आमचा हा मंगेश ही दुसरी टर्म आहे त्याची नगरसेवक पदाची निवडून यायची, त्याची आणि आता पत्नी आमदारकीच्या वेळेला त्यांनी एवढं प्रामाणिकपणे काम केलं की माझ्या या खोपोली नगरपालिकेने आमचा आमदार इथून निवडून दिला, त्यामध्ये श्रेयाचा वाटा आमच्या मंगेशचा होता आणि हे खुपत होतं त्यांना कुठेतरी. आणि त्या अनुषंगाने हा कालचा जो पराभव जो नगरसेवक पदाचा झाला तो त्यांच्या जिवारी लागला आणि त्याच्यामुळे ह्या मंगेशची आमच्या निगरून हत्या केलेली आहे. आज जर आपण पाहिलं तर त्यांचे कर्ते करविते इकडं सभा घेऊन गेले, सगळे गेले आणि कालपर्यंत जे काय दुसऱ्यावरती शिंतोडे उडत होते ते आज <clears throat> त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं आहे, हे पण त्यांनी पाहावं की एका गरीब कुटुंबातल्या आमच्या या कार्यकर्त्याला त्यांनी आयुष्यातून उठवलेलं आहे. आमची पोलीस स्टेशनला पोलिसांना, आमच्या SP सगळ्यांना विनंती आहे की जे जे आरोपींची नावं ह्याच्यामध्ये झालेली आहेत, आलेली आहेत, ह्यातला कोणी सुट्टा कामा नाही आहे आणि यांना त्वरित अटक होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज जर आपण इथं पाहिलं <clears throat> तर इथं 2-3 हजार लोकांचा मॉब, महिला भगिनी सगळ्या सकाळपासून थांबल्या होत्या. आज मी असेल, आप्पा असतील, आमचे पदाधिकारी कार्यकर्ते सगळ्यांनी येऊन <clears throat> त्यांची आता समज काढली, ते कोण इथं हलायला तयार नव्हते. परंतु पोलिसांना पण काम करण्यासाठी मिळायला पाहिजे म्हणून करता आम्ही त्यांना सगळ्यांची समज काढली. आता आम्ही बॉडी मंगेशची खालापूरवरनं आता आणतोय. त्यानंतर आम्ही आप्पा आम्ही सगळे तिथे जातोय आणि त्या ठिकाणी <clears throat> जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करू. आणि जे आरोपी आहेत आणि आरोपींबरोबर जे इथले पोलीस इन्स्पेक्टर हिरे ह्यांच्याकडून जी काय चूक झालेली आहे, कारण तो त्या आरोपींचा मित्र आहे हिरे म्हणून असा आता संबोधलं गेलेला आहे, कारण त्यांच्याकडं काल तक्रार दिली गेली, त्यांनी तक्रार घेतली नाही आहे. कारण आमच्या मंगेशला कळलं होतं की आपल्याला मारण्यासाठी यांची प्लॅनिंग चालू आहे, म्हणजे त्या हिरेनी, परंतु हिरे हा त्यांचा मित्र, <clears throat> त्यांच्या पार्टीला बसणं, उठबस करणं, त्यांच्या सगळ्या गोष्टीला, आणि म्हणून करता हिरेवरती पण कारवाई व्हायला पाहिजे असं माझ्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनींचं म्हणणं आहे. आणि आमच्या SP मॅडमना पण म्हणणं आहे की ज्या हिरेने हलगर्जीपणा केलेला आहे त्याला त्वरित इथून निलंबित करून ह्याला इथून बदली करून द्यावं अशी आमची विनंती राहील आणि आमच्या मंगेशला न्याय द्यावा.
सर, यामागं मास्टर माइंड कोण असण्याचे संकेत आहेत काही?
मगाशी जे काय आम्ही सांगितलं ते पोलीस तपासामध्ये होईल, परंतु सुधाकर घारे, भरत भगत आणि ही जी काय मंडळी आहेत, कारण यांच्या जिवारी लागला आमदारकीची पडल्यानंतर आणि खोपोली नगरपालिका हातातून गेल्यामुळे जी काय त्यांच्या जिवारी लागलेली हे मास्टर माइंड आहेत, मगाशी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. तर माझी डिपार्टमेंटला विनंती आहे, जी जी नावं तुमच्याकडे आलेली आहेत त्याचा योग्य तपास करून कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.